नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे झटपट अशी तयार होणारी चविष्ट पौष्टिक अशी ही खिचडी. खिचडीची जी चव आहे ती अगदी भन्नाट अशी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल. एका बाउलमध्ये आपल्याला चमच्याच्या सहाय्याने दोन चमचे तांदूळ, एक चमचा मुगाची डाळ, पाऊण चमचा तुरीची डाळ, एक चमचा मसुरीची डाळ घ्यायची आहे. आपण ज्या चमच्यानं पोहे खातो त्या चमच्यानं एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि हे सर्व एकत्र करून आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं भिजत घालायचं आहे. तर तुम्हाला जर तांदूळ आणि डाळ एकत्र मिक्स करायची नसेल तर सर्व डाळी एकत्र मिक्स करून तुम्ही फोडणीमध्ये अगोदर डाळी सर्व शिजून घेऊ शकतो आणि हरभऱ्याची डाळ जी आहे त्या अगोदर तुम्ही थोडा वेळ शिजून घेतली तरी चालेल. तर त्यानंतर आता आपण घेणार आहोत चिंच. चिंच जर आवडत नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर पण करू शकतो. चिंच जे आहे मी भिजत घातलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे लागणारं साहित्य. तर मी आलू, टमाटे आणि कांदा घेतलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्याही भाज्या ॲड करू शकतात, चव जे आहे ते खूप छान लागेल. मस्त मी माझे जे आहे ते चिरून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा की माझी खिचडी जी आहे कशी झाली ते. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे एका कढईमध्ये तेल. कढईमध्ये जर तुम्हाला करायचे नसेल तर तुम्ही कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये पण करू शकतात. कढईमध्ये केलं तर छान असे आपल्याला एकजीव करता येईल. त्यामुळे मी जे आहे खिचडी कढईमध्येच करत आहे. तेल जे आहे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला घालायचं आहे एक चमचा जिरे. जिरे घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे लसण, अद्रक आणि हिरवी मिरची. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे. त्यानंतर आपण घालणार आहोत एक कांदा. कांदा जे आहे ते असं जास्त असं बारीक आपल्याला चिरायचा नाही आहे, मोठा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपण घालणार आहोत आलू, एकत्र परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो वरूनसुद्धा आपण टाकू शकतो, तुम्हाला जर शिजलेला आवडत नसेल तर. शिजल्यामुळे काय होईल, टमाट्याची चव जी आहे ती खिचडीला लागेल. त्यानंतर आता घालणार आहे मी गरजेनुसार तिखट आणि हळद. मी एक चमचा तिखट वापरलेला आहे आणि अर्धा चमचा हळद वापरलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याच्यानंतर आपल्याला परतून थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवल्यानं काय होईल, आलू टमाटे थोडेसे मऊ पडतील आणि त्याचा जे सुगंध जे आहे ते बाहेर असं जाणार नाही, तर ते आतच दडल्या जाईल. त्यामुळे आपल्याला खिचडीला जे आहे ते चव जे आहे ते खूप छान अशी लागेल. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे सर्व मिक्स केलेलं डाळ आणि तांदूळ. हे आपण दहा मिनटं भिजत ठेवले होते. तर तुम्ही जे आहे तर ह्या मिश्रणामध्ये लगेचच डाळी टाकून थोडा वेळ वाफवून घेऊ शकतो आणि त्यानंतर तांदूळ घालू शकतो. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे उकळी आलेलं गरम पाणी आणि चिंचेचा गोळ. त्यानंतर आता आपल्याला वरून टाकायची आहे कोथिंबीर. मस्त अशी उकळी फुटलेली आहे. तर आपण आता ह्याला झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही ह्याच्यामध्ये लगेचच तडका देऊन तेल पण टाकू शकतो किंवा तूप पण टाकू शकतो. तुपानं जे आहे ते चव जे आहे ते खूप छान लागेल. त्यानंतर आपल्याला अधूनमधून असं परतत राहायचं आहे, ज्यामुळे काय होईल, सर्व जे मिक्स केलेलं आहे ते सर्वीकडे मिक्स होईल. मस्त असे आपल्याला शिजून घ्यायचे आहे मंद आचेवर. दहा मिनटं लागतील, दहा ते पंधरा मिनटं. त्यानंतर आता आपल्याला वरून कोथिंबीर टाकून ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आपली खिचडी जी आहे ते खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. अशी ही भन्नाट चवीची खिचडी आहे. अशा प्रकारे करून पहा. सर्व डाळीचे आहेत ते मिक्स केल्यामुळे याला चव जी आहे ते अप्रतिम लागेल. त्यानंतर आपल्याला तूप टाकून खाण्यासाठी आपली खिचडी तयार झालेली आहे. धन्यवाद.